नमस्कार मित्रांनो, आजची आपली रेसिपी आहे छोट्या मेथीची भाजी. छोट्या मेथीची भाजी ही थोडी कडवट असते, त्यामुळे छोटेच काय मोठेसुद्धा खायला बघत नाही. पण आजची भाजी एकदम वेगळ्या पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे. साफ कशी करायची, धुवायची कशी तिथपासून दाखवणार आहे. हे बघा, ह्या छोट्या मेथीच्या जुड्या आहेत. अगदी किंचितशी कडवट असते ही भाजी, खूप जास्त नसते, पण लहान मुलं खायला बघत नाही. पण मी आज ज्या प्रकारे तुम्हाला भाजी करायची ती दाखवणार आहे, त्या प्रकारे जर तुम्ही केली तर लहान मुलंच काय सगळेच जण आवडीने खातील. चला तर हे बघा कशी कापून घ्यायची ती दाखवते. मी जुडी सोडून नाही घेतली, डायरेक्ट कापून घेते आहे बघा. आणि ही मेथी जी आहे ती आपल्याला बारीक चिरून घ्यायची गरज नाही, कारण ही शिजल्यानंतर अगदी वितळून जाते, त्यामुळे काय बारीक चिरली नाही तरीसुद्धा चालेल. मुळाच्या आधीपर्यंत कापून घ्यायची. हे बघा, ही शेवटची जी मुळं आहेत ती काढून टाकायची आहेत आपल्याला. ह्याच प्रकारे आपण सगळी भाजी चिरून घ्यायची आहे. आधी भाजी धुवायची नाही, आधी भाजी चिरून घ्यायची, कारण ह्या भाजीमध्ये भरपूर माती असते. ही भाजी शक्यतो वाळूमध्ये उगवली जाते, त्यामुळे बऱ्यापैकी वाळू असते. त्यामुळे तुम्ही जर धुवून कापली तरीसुद्धा तेवढी माती निघत नाही, म्हणून आधीच पूर्ण भाजी कापून घ्यायची. त्यानंतर आपण ही धुवून घेणार आहोत. धुवून घ्यायची अगदी सोपी पद्धत आहे. चिरलेली भाजी एका मोठ्या भांड्यामध्ये घ्यायची आणि त्यामध्ये भरपूर सारं पाणी टाकून घ्यायचं आणि दोन मिनिटासाठी भाजी वरखाली करून घ्यायची. माती जी आहे ती खाली बसते आणि नंतर वरची आपली जी भाजी आहे ती चांगली तरंगते वरती. ती तरंगणारी भाजी वरतून तुम्ही एखाद्या जाळीमध्ये काढून घेऊ शकता. आणि बघा, अगदी अलगद अशी वरची भाजी उचलायची आहे. माती आणि जो कचरा आहे तो खाली सगळा बसला जातो आणि आपल्याला अगदी चांगली स्वच्छ भाजी मिळते. असं तुम्ही एक दोन पाण्यामधनं भाजी काढू शकता, त्यामुळे स्वच्छ भाजी आपली निघते. तुम्हाला मी दाखवते किती माती निघते. भांड्याच्या तळाला तुम्ही बघू शकता सर्व माती एकत्र झाली आहे आणि जी मेथीची वरची टरफल असतात तीसुद्धा खालीच बसतात, त्यामुळे आपल्याला स्वच्छ अशी मेथी साफ निघते. चला तर अशीच आपण एक दोन पाण्यातनं धुवून घेऊया. हे बघा, शेवटचं ही वाळू आणि ही टरफलं जी आहे ती काढून टाकायची. अशी दोन तीन पाण्याने मेथी धुवून घेतली आहे आणि पाणी निथळून घेतलं आहे. आता आपली ही मेथी करण्यासाठी तयार आहे. चला तर आता आपण भाजी कशी करायची ती बघूया. मी इथे एक कढई घेतली आहे आणि त्यामध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये मोहरी आणि जिरं चांगलं तडतडवून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे ह्यामध्ये आपण हिंग टाकून घेणार आहोत फोडणीमध्ये आणि वरून आपण कांदा टाकून घ्यायचा आहे. मी इथे दोन मध्यम आकाराचे कांदे जे आहेत ते पातळ चिरून घेतले आहेत आणि त्यामध्ये आपण एकजीव करून घ्यायचे आहेत. कांदा थोडासा एकजीव करून झाला की त्यामध्ये आपण टमॅटो टाकून घेणार आहोत. टमॅटोसुद्धा कांद्याबरोबर एकत्र करून घ्यायचा आहे. ही भाजी अगदी झटपट बनवून तयार होते. कांदा टमॅटो चांगला एकजीव करून झालं की त्यामध्ये आपण लसूण टाकून घेणार आहोत आणि लसूण देखील चांगला परतून घेणार आहोत.
त्यानंतर आपण ह्यावरती अगदी दोन मिनिटासाठी वाफ ठेवून घेणार आहोत, जेणेकरून कांदा टोमॅटो चांगले एकजीव होईल. नंतर वाफ काढून पुन्हा आपण एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण ह्यामध्ये सुके मसाले टाकून घेणार आहोत. अगदी बेसिक मसाल्यांमध्ये आपण ही भाजी बनवणार आहोत, तरीसुद्धा खूप चविष्ट अशी ही भाजी बनवून तयार होते. ह्यामध्ये आपण टाकणार आहोत मीठ, मसाला आणि हळद. मसाला जो आहे तो आपण आपल्या घरातला नेहमीचा मसाला वापरला आहे, ते गरम मसाला वगैरे काही टाकायची गरज नाही आहे. आता हे मसाले देखील कांदा टोमॅटोबरोबर चांगले एकजीव करून घ्यायचे आहेत आणि त्याला तेल सुटायला लागलं की त्यावरून आपण धुवून बाजूला ठेवून घेतलेली मेथी टाकून घ्यायची आहे. मेथी चांगली एकजीव करून घ्यायची आहे. इथे आपल्याला पाण्याचा अजिबात वापर नाही करायचा आहे, आपण फक्त वाफेवर ही भाजी करणार आहोत. आता हे बघा, भाजी सगळी एकजीव झाली आहे. वाफ ठेवून पुन्हा अगदी मेथी थोडीशी नरम होईपर्यंत आपण ही वाफेवरती शिजवून घेणार आहोत. ह्यामध्ये आपण पाणी टाकायचा गरज नाही आहे, वाफेवरती चांगली भाजीमध्ये थोडंसं पाणी होतं. त्यानंतर एक महत्त्वाचा घटक म्हणजे गूळ. आपण वरून दोन चमचे गूळ टाकून घेणार आहोत, त्यामुळे ह्या भाजीची टेस्ट एकदम अप्रतिम अशी बदलते. नक्की ही भाजी ह्या प्रकारे करून बघा. आता भाजी पूर्ण आपल्याला शिजवून घ्यायची आहे, अगदी मंद आचेवरच भाजी शिजवायची आहे. हे बघा, आपली भाजी बनवून तयार झाली आहे. खूप छान चविष्ट आणि टेस्टी अशी भाजी बनते. कोणाला कळणारच नाही की ही मेथीची भाजी आहे आणि न खाणारेसुद्धा आवडीने ही भाजी खातील. माझा सहा वर्षाचा मुलगासुद्धा आवडीने ही भाजी खातो. नक्की करून बघा, समोरच्याला कळणारच नाही मेथीची भाजी आहे. इतकी चविष्ट आणि इतकी अप्रतिम भाजी बनवून तयार होते. फक्त एकदा ह्या प्रकारे भाजी बनवून बघा आणि तुमच्या घरामधली काय रिॲक्शन आहे ती मला कमेंटद्वारे नक्की कळवा.
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.